नमस्कार, अलकाच रेसिपीमध्ये मी तुम्हाला आज भाजणीची चकली हा पदार्थ बनवून दाखवत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य एक किलो हे भाजणीचे चकली पीठ घेतलं आहे. चकलीच्या भाजणीचं साहित्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकले आहे. हे लाल मिरची पावडर, ओवा, तीळ, हिंग, हळद, मीठ आणि हे मी उकळतं पाणी अंदाजेनुसार मीठ ठेवलं आहे. जेवढं पीठ तेवढंच हे पाणी मी उकळण्यासाठी पाण्यात पातेल्यात ठेवलेलं आहे. आपण हे जे मोदकाचं पीठ जसं भागवतो त्या पद्धतीने हे आपल्याला पीठ भागवून घ्यायचं आहे. पाणी आपण जास्त ठेवू नये, म्हणजे पीठ पातळ होऊ शकतं आणि मग ते चवीलाही होऊ शकत, पूर्ण वेगळीच चव लागेल. आता मी त्यात तीळ घालते, ओवा, हिंग, हळद एक चमचा. आता हे लाल तिखट घालत आहे. तिखट मी दोन चमचे घेतलेले आहे लाल मिरची पावडर आणि हे चवीनुसार मीठ घालते. आता ह्या पाण्याला आपल्या चांगलीच उकळी आली आहे. आता हे मी त्यात एक चमचा फक्त अवघा तेल घालत आहे. जास्त तेल घातला तर चकल्या तुटण्याची शक्यता असते. तेल आपण थंडच घालायचं आहे त्या पाण्यामध्ये. आणि आता हे मी नीट मिक्स करून घेते. आता हे सगळं भाजणीचं पीठ मी त्यात उकळत्या पाण्यात घालून घेणार आणि हे मीठ नीट मिक्स करून घेत आहे. आपण ज्याप्रमाणे मोदकाला पीठ भागवून घेतो त्या पद्धतीनेच हे पीठ भागवून घ्यायचं, जास्त पातळ किंवा घट्ट करायचं नाहीये. आणि हे पीठ आता खूपच गरम आहे, तर मी हे नीट मिक्स करून ठेवले. आता थोडा वेळ मी याला वाफ येण्यासाठी त्याच्यावर झाकण ठेवून देते, वाफ धरण्यासाठी. अर्धा ते एक तास मी ह्याच्यावर आता झाकण ठेवून देणार आहे. आता मी या पिठाचा गोळा करून घेतलाय, नीट व्यवस्थित थंड झाल्यानंतर गोळा करून घेतलाय. आता हे पीठ नीट नीट पाणी थोडंसं पाणी टाकून थोडंसं नीट आणि तेल लावून नीट गोळा व्यवस्थित मळून घेते. जेवढा आपण चांगला गोळा मळून घेऊ तेवढाच चकलीला काटे चांगले सुटतात. आता मी हे चकलीच्या सुरात हे पीठ भरलेलं आहे आणि आता ते मी चकली पाडण्यासाठी साचा तयार करते.
आता ह्या मी चकल्या पाडून घेतल्यात आणि साचा पण जास्त वरती घ्यायचा नाहीये करताना, नाहीतर चकल्या तुटत जातात. जवळ घेऊनच ते चकल्या पाडून घ्यायच्यात आणि मग नंतर शेवटचं टोक सोडून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्या चकल्या मी किती व्यवस्थितपणे पकडून घेतल्या, तेच करताना कुठेही तुटल्या नाहीयेत. आता मी एक एक करून गरम तेलात सोडणार आहे तळण्यासाठी. हे तेल मी आधीच तापत ठेवलं होतं आणि गॅस आपला मीडियम गॅसवर या तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आता चकली तेलात सोडतानाही कुठेही तुटली नाहीये, व्यवस्थित तेलामध्ये तळल्या जात आहेत. आपण मग नंतर थोड्या वेळाने याला पलटी करून घेणार आहोत दुसरी बाजू शेकवण्यासाठी. पाच ते दहा मिनिटं आपण ह्या चकल्या तेलात तशाच आपण तळून घ्या. गॅस मीडियम ठेवा, कधीही फास्ट ठेवू नका, नाहीतर चकल्या करपण्याची शक्यता असते. आता तुम्ही बघू शकता हे आपल्या चकल्या पूर्णपणे तळून झाल्या. चकलीला रंगही सुरेख आला आणि चकलीचे कुठेही तुकडे वगैरे पडले नाही आहेत. आता हे आपल्या चक झालेल्या चकल्या आपण ताटात काढून घेणार आहोत. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असल्यास मला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.